कालाखोराचा सुरुशी काही घेणं देणं नाहीये परंतु मागच्या आठ दहा दिवसापूर्वी जेव्हा मंगेश दादा माझेही मित्र आहेत ते जेव्हा या ठिकाणी आले तर त्यांनी आपली लेवल सोडून माझ्यावर ज्या पद्धतीची आगपाखड केली खरं म्हणजे ती आगपाखड करण्याचं काही कारण नव्हतं याचं कारण असं आहे की मी त्या दिवसापासून तर आजपर्यंत मंगेश दादा चव्हाणांचं कुठल्याही कोणत्याही सभेत मी त्यांचं नाव घेतलेलं नाही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा आरोप केलेला नाही असं असताना त्यांनी इथं येऊन आपली लायकी त्या ठिकाणी दाखवून देण्याचं जे काम केलं त्याचा निश्चितपणे समाचार घेत मला त्यांच्या गावाला जाऊन उत्तर द्यावं लागेल याचं कारण असं आहे की लोक आता माझ्याकडे संशयाच्या नजरेने पाहिलं पाहता लागत आहे किंवा दादा पाचोऱ्याला येऊन आपल्या लेव्हलपेक्षा जास्त बोलून गेल्यावर सुद्धा किशोर आप्पा का उत्तर देत नाही याच्यात काही काळगुरं आहे का, का? म्हणून ना असतो मंगेश दादांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी मला चाळीसगावला जावंच लागेल आणि तिथं त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना मला उत्तर द्यावं लागेल त्याच्याशिवाय माझी पण आणि माझ्या तमाम हितचिंता हितचिंतकांची पण समाधानी होणार नाही त्याच्यासाठी मला तिथं जाणं गरजेचं आहे